शिरूर तालुक्यातील सरदवाडी गावामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली असून घरासमोरून उभी ठेवलेली वॅगनर कार अज्ञात चोरट्यानं लंपास केल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या चोऱ्यांचं प्रमाण अधिक वाढलं असून शिरूर शहरासह तालुक्यात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी सरदवाडी येथील रहिवासी बाळासाहेब गोरडे यांनी शिरूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्या फिर्यादीनुसार दिनांक 8 जुलै रोजी रात्री 10 वाजता त्यांनी स्वतःची सिल्वर रंगाची वॅगनर कार ही पुणे हायवेच्या कडेला स्वतःच्या घरासमोर पार्क ठेवली होती. मात्र दुसऱ्या दिवशी 9 जुलै रोजी सकाळी 6 वाजता त्यांनी गाडी तपासली असता ती जागेवरून गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. घटनेची माहिती मिळताच शिरूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस नाईक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात येत असून चोरट्याचा माग काढण्यासाठी विविध पथकांद्वारे शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. दरम्यान शिरूर परिसरातील मागील काही दिवसात वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं निरीक्षण काही नागरिकांनी व्यक्त केलंय. त्यामुळे स्थानिकांनी आपली वाहने सुरक्षित स्थळी पार्क करावी, तसेच शंकेस्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलंय.